नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजचा जो टॉपिक आहे तो आहे शेकडेवारी आणि शेकडेवारीचे एक्झाम्पल्स म्हणजे वेगवेगळे एक्झाम्पल्स वेगवेगळ्या पद्धतीने कशी सोडवायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रिक्स वापरून गणित कशी सोडवायचे याचे भाग एक, भाग दोन, भाग तीन असे विभाग केलेले आहेत आणि त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल आणि तीही तुम्ही नक्की बघून घ्या, त्याचाही उपयोग तुम्हाला होईल. चला तर बघूया आपण शेकडेवारीची गणित आणि वेगवेगळ्या पद्धतीची गणित आहेत, त्यामुळे प्रत्येक गणिताला वेगळी ट्रिक किंवा वेगळा फॉर्म्युला यूज होणार आहे आणि तो कसा यूज करायचा ते आता आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर जर बघा, पहिलं गणित दिलेलं आहे तीसशे पंधरा टक्के म्हणजे किती. आता तीसशे पंधरा टक्के म्हणजेच काय असणार आहे बघा, जेव्हा चे येतं, चे म्हणजेच गुणाकार घ्यायचा आहे आपल्याला त्यामध्ये. आता शंभरला पंधरा टक्के दिलेत तर तीसला किती असं आपल्याला विचारलेलं आहे. तर इथं बघा तीसशे ज्यावेळेला येतं त्यावेळेला चेच्या जागेला आपण काय करणार आहे, गुणाकाराचं चिन्ह टाकणार आहे आणि हे पंधरा टक्के पंधरा टक्के म्हणजेच काय असणार आहे, पंधरा भागिले शंभर असणार आहे. आणि गुणाकार असल्यामुळं छेद समान करण्याचा विचार येत नाही किंवा छेद समान करण्याचा भाग येत नाही, त्यामुळे आपण काय करणार आहे, त्या दोन्ही संख्यांचा छेद काय असणार आहे आपला शंभर असणार आहे. तर आपण काय येईल बघा, तर इथं जे पंधरा गुणिले तीन म्हणजेच किती झाले, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि एक शून्य म्हणजेच इथं झालेले आहेत आपले चारशे पन्नास झालेले आहेत आणि भागाकारात किती आहेत आपले तर शंभर आहेत. आता बघा अंशात एक शून्य आणि छेदात एक शून्य, आडव्या पद्धतीने भागाकार कसा करायचा याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघून घ्या. तर इथं अंशातला शून्य आणि छेदातला शून्य एक निघून जाईल आणि राहता राहिले किती तर पंचेचाळीस भागिले दहा राहतात. तर अपूर्णांकांचा भागाकार कसा करायचा याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर बघा छेदात अपूर्णांकात जर एक शून्य असेल किंवा दहा असेल तर पॉइंट देताना आपण काय करणार आहे तर चार पॉइंट पाच हे याचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. दुसरं गणित बघा काय सांगितलेलं आहे तर दोन हजार चारशे पैकी एकशे चव्वेचाळीस म्हणजे लिहिताना आपण काय लिहिणार आहे तर दोन हजार चारशे पैकी एकशे चव्वेचाळीस दिलेले आहे त्यांनी. तर आपल्याला विचारलेलं काय आहे तर शंभर पैकी किती असं विचारलेलं आहे, म्हणजे आपल्याला एकशे किंमत काढायची आहे इथं. आता हा जो शंभर होता तो भागाकारात होता, इक्वल साइन म्हणजे बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यानंतर तो काही गुणाकारात जाईल, म्हणून आपण लिहू शकतो एक्स बरोबर एकशे चव्वेचाळीस गुणिले शंभर आणि भागिले किती असणार आहे दोन हजार चारशे असणार आहे. परत एकदा इथं आडवा भागाकार कसा करायचा त्याचा यूज करून आपण काय करणार आहे बघा, वरचे दोन शून्य आणि खालचे दोन शून्य काय झालेले आहेत गेलेले आहेत आणि आपल्याला काय करायचंय तर एकशे चव्वेचाळीस भागिले चोवीस आलेले आहेत, चोवीसच्या पाड्यात एकशे चव्वेचाळीस आहे त्यामुळे डायरेक्टली भाग घालवला तरी चालेल किंवा आडवा भागाकार पद्धतीनं स्टेप बाय स्टेप भाग घालवला तरीही चालतो. इथं आता दोन आहे, इथं सॉरी इथं चार आहे, इथं पण चार आहे, म्हणजे दोन्ही भाग जातो. म्हणजेच बघा बे के बे बे दोन्ही चार आलेले आहेत, बे साती चौदा आणि बे दोन्ही चार आलेले आहेत, बार संग बहात्तर येतात, डायरेक्टली भाग घालवता येत नसेल तर परत एकदा दोन्ही भाग जातो, म्हणजे बेत्रिक सहा बेसख बारा आलेले आहेत आणि इथं बेसख बारा आलेले आहेत. आता इथं बघा सहा एके सहा आणि सहा सहा छत्तीस आलेले आहेत, म्हणजेच एक्सची जी किंमत असणार आहे ती किती असणार आहे आपली सहा ही त्याची काय असणार आहे किंमत असणार आहे. तिसरं गणित बघतोय आता. तिसऱ्या गणितात काय सांगितलेले आहेत तर एकशे वीस टक्के बरोबर एकशे ऐंशी, म्हणजेच काय दिलेलं आहे एक्स चे चे म्हणजेच काय असणार आहे गुणाकार असणार आहे वीस टक्के, म्हणजे छेदात किती आलेले आहेत शंभर आलेले आहेत, एकशे ऐंशी दिलेले आहेत त्याचं बरोबर. तर एक्स बरोबर किती हे आपल्याला काढायचंय. आता एक काम करू शकतो आपण, हा एक्स इथंच ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजेच एक्स बरोबर काय होणार आहे हा एकशे ऐंशी इथंच आहे गुणिले शंभर भागाकारात होता तो इकडे गेल्यानंतर विरुद्ध चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर काय होतं तर गुणाकारात जातो आणि जे गुणाकारात होतं ते छेदात येऊन काय होणार आहे भागाकारात येणार आहे. म्हणजे तिथे बघा शून्याला शून्य काय गेले गेलेले आहेत आणि इथं बे के बे बे नव्वे अठरा, म्हणून एक्स बरोबर किती असणार आहे तर नऊ गुणिले शंभर, म्हणजेच याची जी किंमत असणार आहे ती किती असणार आहे तुमची नऊशे. हे या संख्येचं म्हणजेच या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे काय असणार आहे आपलं नऊशे असणार आहे. चौथं गणित बघूया आणि चौथ्या गणितात काय सांगितले बघा तर पंधराशेचे चाळीस टक्के, चे म्हणजे गुणाकार, म्हणजेच परत एकदा पंधराशे गुणिले चाळीस आणि भागिले काय असणार आहे आपले शंभर बरोबर एक्स चे किती आहेत आठ टक्के, आठ टक्के म्हणजे परत काय आले तुमचे शंभर, छेदात शंभर आले. आता एक काम करू शकतो, दोन्ही साईडला छेद आहे आणि दोन्ही साईडचा छेद आहे काय सेम असल्यामुळं ह्या शंभरला इथले शंभर काय झाले गेलेले आहेत. आता राहता राहिले काय बघा तर हे पंधराशे गुणाकारातच होते, हे चाळीस वरतीच होते आणि हा आठ हा काय होता गुणाकारात होता, तो इकडे आल्यानंतर काय जाणार आहे तुमचा भागाकारात जाणार आहे आणि एक्स इथंच राहणार आहे. आता आठच्या पाड्यात चाळीस आहे म्हणजेच काय करणार आहे आपण आठ एके आठ आणि आठा पंचे चाळीस आलेले आहेत, राहिले किती बघा पंधराशे गुणिले पाच. आता गुणाकार करताना काय करायचं तर संख्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे पंधरा पाचशे किती येतात तर पंच्याहत्तर येतात आणि पुढच्या दोन शून्य आहेत म्हणून त्या संख्येला आपण काय लावणार आहे दोन शून्य लावणार आहे, म्हणजेच एक्सची जी किंमत असणार आहे ती किती असणार आहे तर सात हजार पाचशे ही त्याची काय असणार आहे किंमत असणार आहे. पाचवं गणित आपण बघतोय आणि पाचव्या गणितात आपल्याला काय सांगितलंय बघा तर बाराशेचे आठ टक्के, बाराशेचे आठ टक्के म्हणजेच परत एकदा बाराशे गुणिले आठ छेद शंभर येणार आहे इकडं बरोबर चारशेचे किती टक्के असं विचारलेलं आहे, चारशेचे किती टक्के म्हणजे तिथं काय असणार आहे आपण एकदा एक्स घेणार आहे आणि छेदात परत एकदा आपलं काय येणार आहे शंभर येणार आहे. आता इथं आपल्याला काय करायचंय तर एक्स किती आहे हे आपल्याला काढायचंय, म्हणजे परत एकदा बघा दोन्ही बाजूला छेदात शंभर असल्यामुळे हे छेदातले शंभर गेलेले आहेत आणि हे बाराशे गुणिले आठ आणि हे चारशे जे गुणाकारात होते ते इकडे आल्यानंतर परत एकदा भागाकारात येणार आहेत. आता इथं बघा शून्याला दोन शून्य गेलेले आहेत, आडवा पद्धतीने भागाकार कसा करायचा त्याची लिंक बघून घ्या जेणेकरून भागाकार पटकन करता येईल तुम्हाला.
आणि इथं बघा चार एके चार केले आणि चार दोन्ही आठ आलेले आहेत, म्हणजेच इथं काय आलेलं आहे बारा गुणिले दोन बरोबर एक्स आलेले आहे. म्हणजेच एक्स बरोबर बारा दोन्ही किती आलेले आहे आपलं चोवीस आलेलं आहे. म्हणजेच उत्तर काय असणार आहे चोवीस टक्के हे त्याचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. आता पुढचं बघा, ए ला ए ला बी पेक्षा दहा टक्के गुण जास्त मिळाले, म्हणजे ए ला बी पेक्षा दहा टक्के जास्त मिळालेले, तर बी ला ए पेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले. त्या पद्धतीची ज्या वेळेला गणित येतात त्यासाठी आपल्याला एक ट्रिक आहे किंवा फॉर्म्युला म्हटला तरी चालेल आणि तो फॉर्म्युला यूज करायचा आपल्याला. बी ला ए पेक्षा टक्के कमी गुण म्हणजे किती टक्के गुण कमी मिळाले हे ज्या वेळेला आपल्याला काढायचं असतं त्यावेळेला आपल्याला काय करायचंय तर शंभर गुणिले किती टक्के गुण आहेत आपले, म्हणजे इथं टक्के घेणार आहे आपण, किती टक्के गुण मिळाले, जास्त मिळाले गुण किती आहेत ते घ्यायचे आहेत आपल्याला. आणि छेदात आपल्याला काय करायचंय तर शंभर अधिक टक्के म्हणजे जे टक्केवारी मिळालेली आहे ती आपल्याला घ्यायची आहे. म्हणजेच काय करणार आहे बघा, शंभर गुणिले आपल्याला किती टक्के जास्त मिळाले तर दहा टक्के, म्हणून दहा घेणार आहे. आणि छेदात येताना काय येणार आहे आपलं शंभर अधिक दहा येणार आहे. म्हणजेच काय होणार आहे बघा, तर शंभर गुणिले दहा म्हणजेच किती झालेले आहेत आपले तर एक हजार झाले आणि छेदात किती येणार आहेत आपले तर एकशे दहा येणार आहेत. परत एकदा आडवा पद्धतीने भागाकार केला, उत्तर जे येणार आहे ते काय येईल बघा, तर दशांश पूर्णांकयुक्त अपूर्णांक या भागात उत्तर येईल का, तर इथं आपले अकरा आहेत आणि इथे शंभर आहेत आणि अकरा आणि शंभरला भाग जात नाही, म्हणजेच उत्तर येताना काय होणार आहे बघा, अकरा नव्वे नव्याण्णव राहतात आणि राहिलेले एक असतो ते वरती लिहितो आणि छेदातले हे अकरा, म्हणजे हे एवढे टक्के कमी गुण काय कुणाला मिळालेले आहेत, बी ला ए पेक्षा कमी टक्के गुण मिळालेले आहेत. आता पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर ए ला बी पेक्षा दहा टक्के गुण कमी मिळाले. मागच्या प्रश्नात काय होतं तर जास्त मिळाले होते आणि पुढचा प्रश्न असा आहे त्यांचा की बी ला ए पेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले. मागच्या गणितात होतं कमी किती मिळाले, आता विचारलेलं आहे जास्त किती मिळाले. तर लिहिताना आपण काय लिहिणार आहे, बी ला ए पेक्षा टक्के गुण जास्त मिळाले. तर या वेळेला आपल्याला काय करायचंय, मागच्या वेळेला आपण काय केलं तर कमी किती मिळाले हे काढायचं होतं, त्यावेळेला आपण इथं बेरीज केलेली आहे. आता ह्या गणितात आपण काय करणार आहे तर शंभर गुणिले किती टक्के मिळाले हे गुण आणि छेदात काय येणार आहे तर शंभर वजा किती टक्के गुण कमी मिळाले ते करणार आहे. म्हणजेच बघा शंभर गुणिले किती टक्के गुण जास्त सॉरी कमी मिळाले तर दहा टक्के, म्हणून गुणिले दहा करणार आहे. आणि छेदात येताना आपण काय येणार आहे तर किती टक्के आहेत ते म्हणून वजाबाकी दहा करणार आहे. का तर इथं आपल्याला किती टक्के जास्त मिळाले गुण हे काढायचे, म्हणून यासाठी हे सूत्र आहे.
मग शंभर गुणिले दहा म्हणजेच एक हजार आलेले आहे आणि शंभर वजा दहा म्हणजे परत एकदा इथं किती आलेले आहेत, नव्वद आलेले आहेत. आता परत एकदा ह्या शून्याला शून्य गेलेले आहेत म्हणजेच काय राहिलेले आहेत, शंभर भागिले नऊ. आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकात जर उत्तर आणलं तर नऊनी याला भाग घालवला तर काय होतं बघा, नऊ एके नऊ एक राहिले, नऊ एके नऊ राहिले, परत एक राहतात, तो एक अपूर्णांकात घेणारा एक आणि हा छेदातला नऊ टक्के हे काय असणार आहे आपल्या याचं उत्तर असणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले सर्व व्हिडिओ बघत राहा. Thank you.